आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आल्या गेल्या हाती देवी धाडी निरोपा, देवी धाडी निरोपा. तुळजापूर दावत माझा पुन्हा देवता. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. पिवळा पितांबर त्याला मोत्याचं घोस, हिऱ्या मोत्याचं घोस. आरतीच्या वेळा, आरतीच्या वेळा आंबा पातळ नेस. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. दरबारात भक्त तुझी वाट ही पाती, देवी वाट ही पाती. भोळ्या भाविकाला, भोळ्या भाविकाला देवी पावन होती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. बाण काखेमधी ग बाई परडी हातात माळ गळ्यात. जोगवा मागत देवी, जोगवा मागत देवी आली रावळात. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. कापराच्या ज्योती पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती. ओवाळू आरती, ओवाळू आरती आंबे तुझी मूर्ती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. शिवासीना आरती गाई तुझ्या मंदिरी, गाई तुझ्या मंदिरी. भोळ्या सेवकाला, भोळ्या सेवकाला देवी पाव सत्वरी. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजल्या ज्योती, तुझ्या पाजल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजल्या ज्योती, तुझ्या पाजल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजल्या ज्योती, तुझ्या पाजल्या ज्योती. आरती ओवाळू, आरती ओवाळू आंबे करू आरती.